काय कुस्ती जोडल्या बघा विश्वजितची आणि प्रकाश पाटलाची. कोणी जोडली हो संदीप पाटील?
शाबास शाबास शाबास. हा.
एक तगडी कुस्ती, प्रश्नच नाही. कुस्ती घ्यावी तर अशी पैसे फिटायला पाहिजे, देणगीदारांना समाधान वाटायला पाहिजे. कुस्तीचा निकाल काय लागतोय that is not a important, पण कुस्ती कशी झाली हे महत्वाचं आहे. पोरग हरलं का जिंकलं याला महत्व नाही, तर पोरग लढलं कसं याला महत्व आहे.
हॅलो, रुपनूर सरांचा सत्कार आमचे सभापती दिनकर पाटील करतील.
तुझ्या लई मात्र संदीप राग नको ह्याच्यावर. मार खाशील मार. तोंडात माती खाली. ए लुंगी लुंगी ना.
हा, हात काढून, हात काढून, हात काढून, हात काढून. हा हा हा, हात काढून, हात काढून ओढा, हात काढून.
हात काढून वाडा पक्क.
काय नाही दिवसाला काय नाही.
शाबास शाबास पक्क.
या कुस्ती मैदानासाठी देणगी देणारे गावातील जे प्रतिष्ठित आहे सर्व देणगीदार, मी मगाशी सांगत होतो 1947 ला आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि राजाश्रय संपला आणि या राजाश्रयानंतर कुस्ती आली ती तुमच्यासारख्या देणगीदारांच्या लोकाश्रय यावा, कारण खूप देणगीदारांनी मोठे देणगे दिल्या म्हणून एवढं मोठं मैदान आपण यशस्वीपणे पार पडू शकलो इथं.
पक्क पक्क.
म्हणून असे खूप देणगीदार आहेत, 15,000चे देणगीदार आहेत, 10,000चे देणगीदार आहेत, 5,000, 3,000, 2,000, शेवटी 501 पर्यंत असे खूप देणगीदार आहेत. मी देणगीदारांना एक विनंती करतो, तुमची सगळ्यांचीच नावं घेऊ शकत नाही, पण तुमच्यासारख्या लोकाश्रयावर ही कुस्ती येऊन टेपल्या म्हणून आजचं हे मैदान यशस्वी झालं. आणि इकडे प्रकाश पाटलानं कब्जा घेतला आणि तिकडे संदीप मोठेनं कब्जा घेतला.
पंच फिरतरा.
उत्तम पंचायत दोन रामगोंड पाटील वस्ताद, दादा धडस सिद्धेवाडीकर.
घट्ट कुस्त्या सोडल्या बघा. कुस्त्या बघाव्या तर अशा. हो, बंटी पाटील त्याचं बक्षीस राहिले का? बंटी पाटील आहे का?
पक्क
घिस्सा मारण्याचा प्रयत्न इकडा प्रकाश पाटलाचा.
पक्क.
अशा कुस्त्या आपल्याला तिकीट लावून बघायला मिळणार नाहीत. तुकाराम पाटील चेअरमन याने त्याचं बक्षीस घ्यावं.
झाली
आणि तिकडे संदीपला कब्जा घेतला समीर देसाईला.
पक्क पक्क.
अरे वा, आणि खिस्सा मारण्याचा प्रयत्न आणि खिस्सा नाही नाही. आणि बरोबर आहेत कुस्ती दादा. ओके, चांगली कुस्ती झाली. धन्यवाद आहे दोघांना पण. दिलीप वस्ताद यांच्याकडून कुणाला? प्रकाशला, प्रकाशला 100 रुपये सेना आणि मंगू नरुटे यांच्याकडून विश्वजितला 100 रुपये.
संदीप हात काढून, हात काढून.
हे बक्षीस.
हा पक्क.
यात्रेनिमित्त रेकॉर्डांच्या स्पर्धा आहेत, त्याचा पण लाभ घ्या सर्वांनी. आणि संदीपला कब्जा घेतला इकडा. एक तगडी कुस्ती आपल्या समोर. बोला बजरंग बली की. अशी दुमदुमली ही यल्लम्माची नगरी, सोनी नगरी. आपला भारताचा तिरंगा ध्वज जगामध्ये फडकवायचा असेल तर यासाठी आठ्ठासा कुस्तीचे मैदान व्हायला पाहिजे. भारत देश बलाढ्य व्हायला पाहिजे. तिरंगाची आन मान शान राखायला पाहिजे. तिरंगाला आपल्या तीन रंगात त्याला काहीतर अर्थ आहे. वरचा केशरी रंग आहे, तो केशरी रंग सांगून जातो रंग केशरी राजपुतांचा सांगे कणखरबाना. पांढरा रंग सांगून जातो की स्वच्छतेचं प्रतीक सांगतोय आणि समृद्धीचं प्रतीक सांगतो ते हिरवा रंग.
पंच फिरतरा.
रंग केशरी राजपुतांचा सांगे कणखरबाना, सदा स्वच्छता मनापासून रंग पांढरा जाना, सुजलम सुफलम कराई धरती सांगे हिरवा रंग. असे तीन रंग आहेत आपल्या ध्वजाला, काहीतरी अर्थ आहे.
वडला वडला
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे निळे चक्र दिले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे आपल्या त्या तिरंगामध्ये. असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतरत्न होते, ज्यांच्या चक्राला 24 सारे प्रगतिशील राहावा 24 तास असा त्याचा अर्थ आहे. अशा बाबासाहेबांनी ते चक्र दिलं.
हा.
परत गिश्याला ओढण्याचा प्रयत्न संदीप पुढे आणि गिश्यावरती विजय झाला.